घेतल्याशिवाय राहत नाही.
तुमचा म्हणतोय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
ए, पाठीमागे आले, मला सांगायला लावू नका.
घेतल्याशिवाय राहत नाही.
दलित महासंघाचं, अरे मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
केवल्यासारखा हात वर करते बरोबर. मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
तुमचा म्हणतोय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
तुमचा म्हणतोय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
तुमचा म्हणतोय दलित महासंघाचं अरे मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या.
ए दादा, निवेदन न घेतल्यामुळे गेटला टांगलं. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला स्थापन होऊन आज एक 25 वर्ष पूर्ण झाले. या 25 वर्षात पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती झाली. तो पण गेल्या काळात या ठिकाणाला जयंत पाटील साहेबांची सत्ता आल्यानंतर या ठिकाणाला प्रत्येक घराघरात आज पाणी पोचलं आणि प्रत्येकाला नळ मिळाले. पण हे नळ नावापुरतेच राहिले गेले. त्याची मला वाटते या ठिकाणाला दूषित पाणी असेल किंवा ड्रेनेज जॉईंट नळ असतील, या ठिकाणाला दुरुस्ती होत नाही आहे. त्या ठिकाणाला वेगवेगळ्या प्रकारचा कर आकारला जातो, पण जे पाणीधारक आहेत त्यांना व्यवस्थितरित्या कोणत्याही पाणी पुरवठा करणं सुविधा मिळाली जात नाहीत. गेल्या 8 दिवसापूर्वी असाच प्रकार घडला आहे. 8 दिवस झाला आम्ही वेळोवेळी दलित महासंघाच्या वतीने उपायुक्त असतील वैभव साबळे यांच्याकडं तक्रार देण्यासाठी गेलो असता संबंधित साहेबांनी आम्हाला सांगितलं की माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे चार्ज आहेत, त्यामुळे मी पाणी पुरवठाचा हा एक दिवस दिलेला आहे, त्या दिवशी भेटायला या. कोणत्याही प्रकारचे कोणी अधिकारी या ठिकाणाला दखल घेतली जात नाही आणि त्यामुळे इथे जे मनपा हद्दीतले जे दूषित पाणी आहे हे नागरिकांना पिऊन अनेक आजारांना सामोरं जावं लागले. तसेच या ठिकाणाला ड्रेनेज विभागाला त्याची शहा म्हणून अधिकारी आहे आणि या ठिकाणाला जे रिटायर झालेले आहेत गेले पाणी पुरवठा माजी पाणी पुरवठा अधिकारी सुनील पाटील हे गेल्या काही दिवसांपासून रिटायर झाले होते, पण काही दिवसांपासून त्यांना जरा जास्त कळतंय म्हणून पुन्हा महापालिकेनं त्यांना इथं मार्गदर्शक म्हणून आणले आणि ड्रेनेज विभाग असेल किंवा पाणी पुरवठ्याची काही कामं असतील त्याचा निधी उपलब्ध करण्यासाठी त्यांचं मार्गदर्शन घेतलं जातं आहे, पण त्या निधीचा योग्य ठिकाणी वापर केला जात नाही. काही ठिकाणाला रस्ते स्मार्ट सिटीत जाण्यासाठी हॉटमिक्स केले चाललेत आणि ड्रेनेज 4-4 फुटावर रस्त्याच्या मध्ये यायला चाललेत, त्यामुळे अपघात होऊ लागलेत आणि या अपघाताला फक्त ड्रेनेज विभाग, रस्त्यात जे अपघात होणार आहेत महापालिका हद्दीत त्याला ड्रेनेज विभाग जबाबदार आहेत, सुनील पाटील साहेब जबाबदार आहेत. म्हणून आम्ही म्हणतो की वैभव साबळे असतील, सुनील पाटील असतील, तेजस शाह असतील, त्यांच्या मालमत्तेची चौकशी करा. मागासवर्गीय वस्तीतील ड्रेनेज अडवले गेलेत, त्यामुळं त्यांच्या फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा आणि त्यांच्या स्वतःच्या नावची, पत्नीच्या नावची आणि नातेवाईकांच्या नावची मालमत्तेची चौकशी करून त्यांना सेवेतनं तात्काळ बडतर्फ करा.
आज काय केलं?
आज त्यांच्या चाललेल्या गाढवी कारभाराची चौकशी व्हावी आणि ह्या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही आज चक्क गाढवं घेऊन आलो आहे आणि ही गाढवं खरोखर एक प्रामाणिक आहेत. रात्रीपासून काम करून अजून आम्ही इथं थांबलो आहे म्हणून आम्ही इथं आलो आहे म्हणून तिने आमच्यासोबत इथंच थांबले. येत्या काळात सदर गोष्टीची दखल घेतली नाही तर सुनील पाटील साहेब, मी सांगतो, आज गाढवं दाखवायला घेऊन आलो आहे, उद्या गाढवं आत आणल्याशिवाय राहणार नाही.